तुम्हाला मित्रांनो हा मध्ये डांबराचा जो पॅच दिसतोय ना छोटावाला, हा बघा, हा एवढा मोठा पॅच. ह्या पॅचमध्ये आहे ना मित्रांनो भयंकर खड्डे होते, भयंकर म्हणजे भयंकर खड्डे होते. ते असा हा डायव्हर्जन आहे ना तो पूर्णपणे पुन्हा एकदा ओपन होतो. इथपर्यंत तुम्ही डबल वेने तुम्हाला यावं लागतं, म्हणजे येणाऱ्या गाड्या आणि जाणाऱ्या गाड्या एकाच रोडने येतात आणि मग इथून मग त्या डिवाइड होतात, जसं की तुम्ही आता बघत आहात समोर. माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघत आहात ना मित्रांनो, संपूर्ण ह्या अशा दगडी पडलेल्या आहेत, खूप आधीपासून पडल्या आहेत, पण यांचं नक्की काय विषय आहे तेच कळत नाही. इकडे काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही समोर आता बघत असालच, हे बघा की पूर्ण जी भुरमाची माती आहे ती रोडवर येते, कारण इकडे काय त्यांनी जाळ्या वगैरे मारलेल्या नाहीच आहेत, डायरेक्टली रस्त्याच्या बाजूलाच तुम्हाला पूर्ण ही भुरमाची माती पाहायला मिळते. ह्या ठिकाणी मध्ये एवढे असे डिफिकल्टी टास्क नव्हते, त्यामुळे इकडचा जो भाग आहे तो मित्रांनो खूप लवकर झाला होता. रस्त्याचं जे काम आहे ते ह्या पट्ट्यामधलं खूप लवकर झालं होतं. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो थेट आपल्या परशुराम घाटातून. कसं ना मित्रांनो, मी आता पुन्हा एकदा परशुराम घाटात आलोय. आपले एक सबस्क्रायबर मंडळी आहेत, त्यांनी मला मेसेज केला होता की दादा ज्या ठिकाणी तू व्हिडिओ एंड केलास तिथून पुढे आम्हाला थोडी अपडेट हवी आहे, तर ती देखील आम्हाला दे. कसं ना मित्रांनो, आपल्यातला एका जरी सबस्क्रायबरने आपल्याला मेसेज केला तर आपण त्याच्यावर देखील ॲक्शन घेतो, कारण सर्वच आपले फॅमिली मेंबर्स आहेत. सो चला ती देखील अपडेट आहे ना आपण आजच्या व्हिडिओतून बघूया. मागच्या वेळेला आपण मित्रांनो व्हिडिओचा जो एंड आहे ना तो त्या ठिकाणी केला होता. तुम्ही समोर टपरी बघू शकता आणि समोरच मी व्ह्यू देखील दाखवला होता, त्या ठिकाणी आपण थांबलेलो. सो डायरेक्ट आता मी त्या ठिकाणी चाललो आहे, पण जरा उंचावर आलो आहे जेणेकरून तुम्हाला प्रॉपर दाखवता येईल. सो बघू शकता मित्रांनो, इथून असा हा डायव्हर्जन आहे ना तो पूर्णपणे पुन्हा एकदा ओपन होतो. इथपर्यंत तुम्ही डबल वेने तुम्हाला यावं लागतं, म्हणजे येणाऱ्या गाड्या आणि जाणाऱ्या गाड्या एकाच रोडने येतात आणि मग इथून मग त्या डिवाइड होतात, जसं की तुम्ही आता बघत आहात समोर. आणि समोर मग पूर्णपणे हा असा सिमेंटचा कॉन्क्रीटचा रस्ता बनलेला आहे, ज्या ठिकाणी मग असे डिवाइड होतात पाथ. सो हाच तो मित्रांनो बायपास पॉईंट आहे ज्या ठिकाणी पाथ चेंज होतो. सो आता काय करूया, आपण खाली जाऊया. खाली गेल्यावर मग मी पुन्हा एकदा असं पुढे जातो. मी तुम्हाला खास दाखवण्यासाठी उंचावर आलो होतो. बघू शकतो तुम्हाला इथून संपूर्ण ज्या काय गोष्टी आहेत त्या क्लिअर होतील की कशा प्रकारे रोडचं काम आतापर्यंत झालेलं आहे. आता येताना मला दिसले की तिथे तिकडचा जो पाथ आहे तो अर्धा तिकडे खाली चालू होता, तो देखील आता बंद केला आहे. सो त्यावर देखील आपण दोन चार दिवसांनी किंवा आठवड्याभराने व्हिडिओ बनवू, तोपर्यंत बघूया काय काय चेंजेस होत आहेत ते. आणि समोर बघू शकता मस्तपैकी वाशिष्ठी नदीचं विहंगम दृश्य आपण बघतोय आणि सूर्य देखील आता मावळेल थोड्या वेळाने. सो कदाचित तो देखील क्षण टिपण्याचा प्रयत्न करू, बट चला खाली जाऊया आणि पुढच्या काय गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला आता दाखवतो. आता आपण आलेलो आहोत बरोबर पुन्हा एकदा रोडवर, बघू शकता तुम्ही. इथूनच पुढे बरोबर पाच ते दहा मिनिटानंतर मित्रांनो आहे परशुरामचं मंदिर, म्हणजे परशुरामचं स्टॉप आहे. जास्त काय ह्या भागामध्ये मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की अपडेट देण्यासारखं एवढं असं काय आहे नाही, कारण रस्ता तर तुम्ही आता समोर बघता आहातच, क्वालिटी उत्तमच आहे आणि ह्या ठिकाणी म्हणजे बऱ्यापैकी काम झालेलं आहे, काय एवढं असं मोठं विशेष नाही आहे. पण आता आपण व्हिडिओ तर केलेली आहे, त्यामुळे आपण जरा थोडं परशुराम स्टॉपच्या पुढे देखील जाऊया आणि बघूया तिकडे काय बदल आहेत ते, कारण व्हिडिओ खूप छोटी होईल, त्यात अजून काय अपडेट तुम्हाला देण्यासारख्या वाटल्या तर ते देखील मी देईन. समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्रबन हॉटेल आहे आणि तिथे ते तुम्हाला जो धनुष्यबाण दिसतोय तो आहे वासिष्ठी व्ह्यू पॉईंट. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही उभं राहून सनसेट म्हणा किंवा मग आपली ही जी वाशिष्ठी नदी आहे तिचं विहंगम दृश्य अनुभवू शकता. आता थोड्याच वेळामध्ये माझ्या उजव्या साईडला बरोबर तुम्हाला परशुरामचा स्टॉप दिसण्यात येईल. तिथूनच तुम्ही परशुरामचं जे मंदिर आहे तिकडे देखील आतमध्ये जाऊ शकता. हे बघा, आणि माझ्या डाव्या हाताला जर तुम्ही खाली बघाल ह्या साईडला तर हा आहे सर्व्हिस रोड. ह्या रोडने जर तुम्ही खाली गेलात तर मग तुम्ही आपला जो जुना विसावा पॉईंट आहे, नवा विसावा पॉईंट आहे त्या ठिकाणी देखील थांबू शकता. तिकडून देखील जो काही आपला सनसेट आहे त्याचा आनंद आपल्याला घेता येतो. हे बघा, माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघताय ना, इकडून आतमध्ये शिरलात की तुम्ही डायरेक्टली परशुराम मंदिराकडे जाऊ शकता. सो आता आपण जरा इथून थोडं पुढे जाऊया. ह्या ठिकाणी देखील आता खूप मोठे मोठे हॉटेल्स वगैरे झालेले आहेत. हे बघा, the river view, इकडून देखील व्ह्यू चांगला पाहायला मिळतो. सो खूप जबरदस्त विषय झालेला आहे मित्रांनो. आता या परशुराम घाटामध्ये बरेचसे हॉटेल्स, बरेचसे व्ह्यू पॉईंट देखील तयार झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण जरा बोलूया थोडं पुढे. सो आता आपण येऊन थांबलेलो आहोत जरा परशुराम घाटाच्या पुढे आलेलो आहोत. म्हणजे ऑलमोस्ट परशुराम घाट संपलेला आहे. परशुराम घाटाचा जो आपला स्टॉप आहे त्या स्टॉपचे देखील मी आता पुढे आहे. आणि इथे का थांबलोय तुम्ही आता समोर बघू शकता. हा जो स्पॉट आहे मित्रांनो तो स्पॉट तुम्ही आता बघत असालच. हा बघा, संपूर्ण जी माती आहे ती पूर्णमाची माती आहे. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला खूप मोठा पाऊस होतो ना त्यावेळेला हा एक जो स्पॉट आहे तो खूप हॉटस्पॉट ठरतो. कारण इथून जर तुम्ही बघाल तुम्हाला समोर समजत असेलच की पूर्ण जी भुरमाची माती आहे ती रोडवर येते. कारण इकडे काय त्यांनी जाळ्या वगैरे मारलेल्या नाहीच आहेत, डायरेक्टली रस्त्याच्या बाजूलाच तुम्हाला पूर्ण ही भुरमाची माती पाहायला मिळते. सो हा एक स्पॉट आहे जो पावसामध्ये हॉटस्पॉट असतो, आता एवढा काय नाही आहे. आणि आता इकडे तुम्ही बघाल अगदी लोट्यापर्यंत जर तुम्ही बघाल ना मित्रांनो तर तुम्हाला अशीच कंडिशन बघायला मिळेल. रस्ता एकदम असा मोठा आहे आणि ह्या ठिकाणी बरंचसं काम झालेलं आहे. फक्त काय आहे, पावसामध्ये ज्यावेळेला दरड कोसळते त्यावेळेलाच एक धोका निर्माण होतो ह्या स्पॉटमध्ये, बस तेवढंच. बाकी जर रस्त्यांची वगैरे क्वालिटी बघाल तर उत्तमच आहे. तुम्ही आता बघू शकता, हे बघा दोन्ही साईडला दोन ठिकाणी वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. जर अजून आपण थोडं पुढे जाऊया आणि बघूया काय काय गोष्टी नवीन घडल्या आहेत का, कारण ह्या रूटला मी आता खूप दिवसांनी आलो आहे, कारण ह्या रूटशी काय जास्त माझा फारसा संबंध नसतो. सो बघूया आपण पुढे जाऊन काय आपल्याला अपडेट देता आली तर आपण ती देखील आता देऊया. तर आता आपण चाललेलो आहोत पिरलोटे लोटे मुंबईच्या साईडला. समोर तर तुम्हाला मित्रांनो हा मध्ये डांबराचा जो पॅच दिसतोय ना छोटावाला, हा बघा हा एवढा मोठा पॅच. ह्या पॅचमध्ये ना मित्रांनो भयंकर खड्डे होते, भयंकर म्हणजे भयंकर खड्डे होते, ते त्यांनी आता बुजवलेले आहेत, त्यामुळे तो असा डांबराचा तुम्हाला पॅच दिसतोय. आता आपण जरा इकडे आतमध्ये बघूया जायला सारखं आहे का, कारण इथे आतमध्ये मागच्याला काहीतरी काम चालू होतं I think so, बघूया आपण. आणि तिकडून व्ह्यू देखील खूप सुंदर दिसतो. सो तिकडे आपल्याला आज जायला मिळालं तर आपण आतमध्ये नक्की जाऊ. या साईडला जर तुम्ही बघाल ना तर एवढे असे टर्निंग किंवा मग एवढे असे काही डिफिकल्ट टास्क नव्हते, त्यामुळे इकडचा जो रस्ता आहे तो पटापट झालेला आहे. बट इकडे भीती ही फक्त बुरमाच्या मातींचीच आहे, तुम्ही आता साईडला बघत असालच माझ्या उजव्या हाताला. बाकी जर तशी अशी कोणती वेगळी अशी भीती नाही आहे. ही जर पावसामध्येच खाली येते, बाकी उन्हाळ्यात वगैरे असा काय एवढा मोठा विषय नसतो. हे बघा आता इथूनच आपण जरा थोडं आत जाऊया.
तर आता आपण आलेलो आहोत बरोबर या संपूर्ण अशा प्लेन जागेवर. समोरच बघू शकता तो आहे आपला Mumbai goa highway. अर्थातच इथून पुढे समोर गेलात की ते नवीन चेकपोस्ट झालेली आहे. पहिली चेकपोस्ट जी होती ती पिरलोटाच्या नंतर होती, पण आता ती चेकपोस्ट इथे केलेली आहे. जसा तुम्ही टर्न माराल तिथे तुम्हाला टर्निंगच्या पुढे ती चेकपोस्ट बघायला मिळेल. आणि हा संपूर्ण असा एक मोकळा असा प्लॉट आहे, तुम्ही आता बघू शकता ज्या ठिकाणी मी आता गाडी पार्क केली आहे आणि समोरच आपल्या सूर्यदेवांचं देखील दर्शन होतं आहे. म्हणजे हा एक सनसेट पॉईंट आहे असं म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो. बट एवढंच आहे, तुम्हाला या ठिकाणून वाशिष्ठी नदी दिसणार नाही. जर तुम्हाला ती बघायची असेल तर मग तुम्हाला प्रॉपर परशुराम घाटामध्ये जावं लागेल. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट कशासाठी एवढा वाढवला आहे की काय प्रायव्हेट जागेमध्ये आपल्याला काय त्याची कल्पना नाही. बट हा असा एक संपूर्ण मित्रांनो एक मोकळा प्लॉट आहे. ह्याच्यावरून तर एवढं दिसतंय की तुम्ही बघू शकता ह्या जागामध्ये म्हणजे ह्या ठिकाणीमध्ये एवढे असे डिफिकल्टी टास्क नव्हते, त्यामुळे इकडचा जो भाग आहे तो मित्रांनो खूप लवकर झाला होता. रस्त्याचं जे काम आहे ते ह्या पट्ट्यामधलं खूप लवकर झालं होतं आणि त्याचमुळे त्यांना इकडे काय जास्त डिफिकल्टी आल्या नाहीत. का तर रस्ता मोठा होता, जागा मोठी होती, ऑलरेडी जास्त काय टर्निंग वगैरे नव्हते. फक्त पावसाळ्यात हे जे समोर ते तुम्ही बघताय, मी परत परत सांगतोय, ही जी भुरमाची माती आहे ना त्याचीच फक्त जरा थोडीशी भीती असते तेवढंच. बट ते देखील म्हणजे एवढं असं काय होत नाही, एकदम रेअर केसा झाली तर, नाहीतर मग काय एवढा विषय नाही. जो काय मित्रांनो ॲक्च्युअल जो प्रॉब्लेम होता ना तो त्या परशुराम घाटामध्येच आहे. तो पण कुठे ज्या ठिकाणी आता मी व्हिडिओ चालू केली तिथून खालचा जो पॅच आहे त्या पॅचमध्येच खूप काही गोष्टी घडतात, कारण तिथेच खाली पेडेगाव देखील आहे. सो पेडेगावामध्ये मित्रांनो खूप मोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तिथून मागे दोन तीन वर्षाआधी खूप म्हणजे खूप मोठी मित्रांनो गोष्टी घडल्या आहेत. म्हणजे वरून जी दरड वगैरे खाली गेलेली आहे त्यामुळे खाली एक घर देखील उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे साधी गोष्ट नाही आहे मित्रांनो, खूप मोठी गोष्ट आहे ती. ज्या वेळेला पाऊस चालू होतो त्यावेळेला पेडेगावातली जी लोकं आहेत किंवा मग आजूबाजूचे वाडे आहेत त्यांना देखील खूप मोठा धोका असतो आणि त्याचमुळे त्या लोकांचा कायम ह्या परशुराम घाटाबद्दल आक्रोश आहे. आणि का नसणार, कारण एवढे वर्ष जर तुम्ही बघताय Mumbai goa महामार्गाचं काम अडलेलं आहे, बऱ्याच काही गोष्टी असतील त्याला, बट आत्तापर्यंत काय ना काहीतरी तरी गोष्टी झाल्या पाहिजे होत्या. परशुराम घाट तर मला वाटतं कायमच चर्चेचा विषय राहिलेला असतो पावसाळ्यामध्ये आणि आता खूप जोरात काम चालू आहे. सो आता बघू ह्या वर्षी तरी ॲटलिस्ट पूर्णपणे काम होतंय का, कारण पावसाळ्यामध्ये तरी मला वाटलं पाहिजे की ह्या वर्षी काम झालेलं आहे. Because काय आहे ना, दरवर्षी काय ना काहीतरी होत असतं आणि त्यामुळे हा जो परशुराम घाट आहे तो व्हायरल होत असतो प्रत्येक ठिकाणी. एनिवे, कारण पुढे बघाल अगदी कुठे परशुराम घाट सोडल्यानंतर तर अगदी म्हणजे रस्ता संगमेश्वरपर्यंत ओकेच आहे, काय प्रॉब्लेम नाही. मग मध्ये बहादूरशेखमध्ये एक उड्डाण ब्रिजचं काम चालू आहे, ते पण खूप जोरात चालू आहे आणि आता परशुराम घाटामध्ये देखील काम खूप जोरात चालू आहे. सो नक्कीच आपण अपडेट अशा थोडा थोडा घेत घेत राहू, जेणेकरून तुम्हाला देखील स्टेप बाय स्टेप कळत राहील की काय काय गोष्टी परशुराम घाटामध्ये किंवा आजूबाजूच्या भागांमध्ये घडत आहेत त्या. सो आता बघूया, थोडं पुढे जाऊया, नाहीतर मग पुन्हा एकदा आपण खाली जाऊया. जाताना मग एक छोटा सर्व्हिस रोड आहे, तिकडून मग आपण आज जाऊया.
आता आपण चाललेलो आहोत या सर्व्हिस रोडने खाली. येताना आपण हायवेने आलो. मागच्याला तुम्हाला मित्रांनो मी हा जो सर्व्हिस रोड आहे तो दाखवला होता, बट आता पुन्हा एकदा आपण या सर्व्हिस रोडने खाली चाललेलो आहोत. या सर्व्हिस रोडला बरेचसे दगडी वगैरे येऊन पडलेल्या होत्या मागच्या वेळेला. सो बघूया त्या दगडांचं काय केलेलं आहे किंवा कितपत काय अपडेट आहे. हा जो मित्रांनो बघताय ना स्पॉट, हा आहे जुना विसावा पॉईंट. ह्या पॉईंटला खूप मजा यायची मित्रांनो. खरं म्हणजे विसावा पॉईंट ओळखला जातो तो हाच. आता जो नवीन झाला आहे तो तिकडे खाली झाला आहे, ज्या ठिकाणी पूर्णपणे बसण्यासाठी वगैरे त्यांनी केलंय. बट आपण एक म्हणतो ना, parshuram घाटातील विसावा पॉईंट म्हणजे कुठला, तर तो तो माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघत आहात ना मित्रांनो, संपूर्ण ह्या अशा दगडी पडलेल्या आहेत, खूप आधीपासून पडल्या आहेत. बट यांचं नक्की काय विषय आहे तेच कळत नाही. तुम्ही आता बघत आहात माझ्या बरोबर उजव्या हाताला बघा, संपूर्ण अगदी ह्या इथे द म्हणजे दगडी म्हणा किंवा वाळू म्हणा येऊन पडलेली आहे. बट नक्की हा विषय काय आहे तोच कळत नाही. मगाशी आपण जे होतो बायपास जो तुम्हाला दाखवला वरून, तो तो स्पॉट आहे मित्रांनो वरचा. आणि आता आपण बरोबर खालच्या सर्व्हिस रोडला आहोत. सनसेट काय मला वाटत नाही लवकर होईल, आपल्याला पण आता लवकर जावं लागेल, कारण ऑलरेडी आपण दिवसभर खूप फिरतोय बाहेर. हा सर्व्हिस रोड त्यांनी केलाय, बरं झालंय, जेणेकरून ज्यांना कोणाला खाली येऊन निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल ते या सर्व्हिस रोडला येऊन आरामात गाड्या लावून घेऊ शकतात, कारण वरती हायवे आहे, हायवेला गाड्या कशा पण लावतात. सो खूप मोठ्या इंजुरी करण्याचे चान्सेस आहेत. सो त्यांनी हा एक ऑप्शन बरा केला आहे. आणि इकडे बघा काम तर चालू केलेलं आहे जोरात. ओके ओके ओके, इकडे काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही समोर आता बघत असालच. हे बघा, हे बघा सगळीकडे येऊन दगडी पडल्यात. सो त्यांचं ते आता काम इकडे चालू केलेलं आहे. नवरा नवा नवा तुला बंगलाय नवरा नवा नवा नाखवा. तुम्ही आता माझ्या उजव्या हाताला बघताय ना मित्रांनो, संपूर्ण अगदी या सर्व्हिस रोडचे देखील आता काम त्यांनी चालू केलेलं आहे. स्वतः आपण इथूनच आहे ना आतमध्ये जाऊया, हे बघा, आणि मग रस्त्याच्या पलीकडे जाऊ तिकडून, आणि मग तिकडून खाली उतरूया. हा आहे भुयारी मार्ग, इकडूनच तुम्ही त्या साईडला जाऊ शकता. हा एक त्यांनी ऑप्शन ठेवलेला आहे, जर तुम्ही सर्व्हिस रोडला खाली येत आहे आणि तुम्हाला पलीकडे जायचं तर तुम्ही या भुयारी मार्गातून जाऊ शकता. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असालच की आज आपण उरलेला जो भाग होता म्हणजे बायपासपासून पुढे जी काही अपडेट पाहिजे होती आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला ती देखील मी आज दिलेली आहे. थोडक्यात दिले, कारण जास्त काही पुढे लोटा साईडला गेलो नाही, कारण रस्ता तर पुढे चांगलाच आहे, दाखवण्यासारखं काय आहे नाही. ॲक्च्युअल जे काम चालू होतं ते ह्या परशुराम घाटामध्ये, जे आता सर्व्हिस रोडला देखील तुम्ही बघितलात. सो एकंदरीत मित्रांनो ही एक अशी अपडेट होती. तो तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि ह्याच्या पुढे देखील मित्रांनो आपण नक्कीच अशा अपडेट देत राहणार आहोत. फक्त आता दहा ते पंधरा दिवसांचा आपण गॅप घेऊ, त्यानंतर पुन्हा एकदा मग या घाटामध्ये येऊन अपडेट बघूया. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ जर आवडत असतील ना तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा.